नमस्कार, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण माहिती पाहत आहोत घराघरात कुंडीत लावले जाणारे काटेरी आणि मजबूत दिसणारे हे झाड म्हणजेच दुधी कॅक्टस. याला मराठीत दुधी, थोर तर इंग्रजीमध्ये मिल्क कॅक्टस किंवा इरफोबिया असं सुद्धा म्हटलं जातं. हे झाड दिसायला जरी कॅक्टससारखं वाटत असलं तरी प्रत्यक्षात ते कॅक्टस कुटुंबातलं नाही बरं का, हे लक्षात घ्या. याच्या खोडावर उभ्या कडा, लहान काटे आणि काही ठिकाणी छोट्या पानांसारखी वाढ दिसते. याचं वैशिष्ट्य म्हणजे खोड कापल्यावर यातून पांढरा दुधासारखा चीक बाहेर येतो, म्हणून याला दुधी कॅक्टस देखील म्हणलं जातं. हा पांढरा चीक औषधी पण तितकाच विषारी सुद्धा असतो. आयुर्वेदात योग्य प्रमाणात आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली याचा वापर केला जातो. मात्र तो थेट त्वचेवर, डोळ्यात किंवा तोंडात गेला तर त्रास होऊ शकतो. त्यामुळे काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दुधी कॅक्टसची लागवड खूप सोपी आहे. याला फारसं पाणी लागत नाही. कमी मातीतही तो चांगला वाढतो आणि उन्हात तर अजूनच जोमाने वाढतो. त्यामुळे घराच्या अंगणात, गच्चीवर किंवा कुंडीत लावण्यासाठी हे झाड उत्तम समजलं जातं. वास्तुशास्त्रानुसार दुधी कॅक्टस घराबाहेर किंवा कुंपणाजवळ लावल्यास नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतो असं काही लोक मानतात. त्यामुळे अनेक ठिकाणी हे झाड संरक्षणाच्या प्रतीकासारखं लावलेलं दिसतं. थोडक्यात सांगायचं झालं तर हे झाड कमी देखभालीत वाढणारं, मजबूत आणि उपयोगी आहे. पण त्याचा वापर करताना योग्य माहिती आणि काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच झाडांची, शेतीची आणि निसर्गाची संबंधित उपयुक्त माहिती पाहण्यासाठी शेतशिवार या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.